व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुरंदर तालुक्यातील पारगाव या ठिकाणी आता आपण आहोत. आज श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे आणि आज पारगाव येथील महिलांनी विमानतळ विरोधासाठी देवाकडे महादेव मंदिरामध्ये अभिषेक घालण्यात आलेला आहे. आपल्यासोबत महिला आहेत पारगाव मधील, आपण जाणून घेऊ त्यांच्याकडूनच की आज अभिषेक करण्यात आला आहे, काय सांगा?
पारगावच्या सर्व महिला, शेतकरी वर्ग व ग्रामस्थ यांच्या सर्वांच्या वतीनं मी पारगावचे सरपंच ज्योती मेमाने, आम्ही पारगावच्या पारेश्वर मंदिराकडे साकडं घातलेलं आहे की विमानतळ रद्द होऊ दे आणि विमानतळ रद्द होणारच हे 100% आम्हाला पण खात्री आहे आणि आमचा पारेश्वरावरती तेवढा विश्वास पण आहे.
शासन एक पाऊल पुढे जात आहे, मग आपण विरोध तरी करताय पण शासन एका बाजूने विमानतळ करायचीच अशी भूमिका मांडत आहे, तर आपले एक भूमिपुत्र म्हणून काय भूमिका असणार आहे?
आम्ही आमची एक इंचही जमीन देणारच नाही. आम्हाला विमानतळ हे नकोच आहे. आमचा पूर्णपणे विरोध आहे. शासन जरी एक पाऊल पुढं असलं तरी आमचा पूर्ण विरोधच.
विमानतळाला का विरोध होतोय?
विमानतळाला विरोध होतोय म्हणजे गेले आम्ही 9 वर्ष झालं या विमानतळासाठी लढतोय. आम्ही जमिनी देणार नाही. शासनाला आम्ही हजारो वेळा आंदोलनं घेतलेत, निवेदनं दिलेत, अगदी खासदार, आमदार, सगळे मंत्री, कोण पुढारी असतील सगळ्यांना आंदोलन दिलेलं आहे, निवेदनं दिलेले आहेत की बाबा आम्हाला हे विमानतळ नको आहे. कितीतरी प्रकारचे आंदोलन आम्ही केलेत, अगदी जिल्हाधिकारी कचेरीवरती केलेलं आहे. आता मध्ये आम्ही या सात गावाच्या वतीने एखतपूरमध्ये आंदोलन केलेलं आहे. शासन नक्की काय दाखवतंय दहशत निर्माण करून? त्या आंदोलनामध्ये कितीतरी महिलांच्यावरती गुन्हे दाखल केले. आम्ही स्वतःही त्याच्यामध्ये आहे, माझ्यावर तर 9 कलमं लावलेली आहेत. म्हणजे शासन का म्हणजे दहशत निर्माण करून त्यांना असं वाटतंय का की बाबा ही दहशत निर्माण केल्यानंतर विमानतळाच्या लढ्यामध्ये फूट पडेल? तर अजिबात नाही. उलट शासन एक पाऊल पुढे जाते तर शासनाच्या अजून 10 पावलं आम्ही पुढे जाणार आहे. आणि आंदोलन म्हणताल तर आम्ही कुठल्याही दहशतीला म्हणजे घाबरणाऱ्या महिला नाहीत आणि ह्या सगळ्या महिला ठाम आहेत की आम्ही विमानतळाला जमीन देणार नाही. आज या महिलांचं श्रावणी महिन्यातील शेवटचा सोमवार आहे आणि या सगळ्या महिलांची इच्छा होती की आपलं हे पारेश्वर हे ग्रामदैवत आहे आणि ते जागृत आहे, तर आपण त्याला साकडं घालू की बाबा हे आमच्यावर आलेलं विमानतळाचं संकट हे दूर करा. आणि त्यासाठीच आज या सगळ्या महिलांच्या वतीने मोठ्या संख्येने आज या ठिकाणी महिला उपस्थित आहे आणि या सगळ्या महिलांच्या वतीने आज आम्ही या पारेश्वराला या ठिकाणी अभिषेक केलेला आहे.
तर विमानतळाला स्थानिक भूमिपुत्रांकडून विरोध होतोय आणि एका बाजूला शासन एक पाऊल पुढे जात असताना शासनाने या 7 गावातील जमिनींवर शिक्के देखील मारलेले आहेत. शासनाने आपल्या 7 गावातील जमिनीवर शिक्के मारले आहेत की आपली काय भूमिका आहे किंवा या निर्णयामुळे, शासन निर्णयामुळे आपलं काय नुकसान होतंय?
शासनाने जे हे शिक्के मारलेले आहेत ना, ह्याच्यामुळे सातबाऱ्यावर शिक्के पडले, त्यामुळे शेतकऱ्याला कर्ज मिळत नाहीये. शासकीय जे योजना आहेत त्याचा कुठल्याही प्रकारे लाभ घेता येत नाहीये. हे म्हणजे खूप मोठं नुकसान करते शासन आमचं.
आणि विमानतळाला तर आमचा कालही विरोध होता, आजही आणि उद्याही कायम विरोधच असणार आहे.
की आपली जमीन शासन हिसकावून घेऊ पाहत आहे, नेमकी आपली काय भूमिका आहे?
आम्हाला विमानतळाला जमीन द्यायचीच नाही. आमचा पूर्णपणे विरोध आहे. आम्ही करून खातो याच्यातच आम्ही सुखी आहे.
आम्ही विमानतळाला आज 9 वर्ष विरोध करतोय तरी सरकार ऐकाना. काय या सरकारचं कसं काय समजावं याला? हा, किती 9 वर्ष झालं आंदोलन चाललंय, उपोषण चालल्यात, इतकं माणसाचा आटा इटा चाललाय. या कोरोनाच्या काळाला ज्याला ज्याला गाव आहे ती गावाला आली आणि ती गावाला येऊन लोक जगली. काय काय पुण्या मुंबईला लोक कितीतरी मेली. ह्याचं सरकारने काय दक्षता घ्यायला अजिबातच. हा, आम्ही आमच्या गावाला सुखी आहे, आम्ही आमच्या शेतीत सुखी आहे. आम्हाला अशी विमानतळ नकोय. किती पैसा दिला तरी आम्हाला त्या पैशा बघायचं सुद्धा नाही कुणाला.
शासन म्हणते विमानतळ झाल्यावर विकास होईल.
विकास कशाचा? आमचा होईन वाटोळ आणि विकास कशाचा व्हायचा आहे? हा, तुमच्या डोक्यावर करा की बरं विकास कोणाचा करायचा ते. आम्हाला विकास नको आणि काय नको. आम्ही हाय ना आमच्या मायभूमीत आम्ही सुखी आहे. आणि आमचे एका मेरीला प्रेम, अख्खं गाव आमचं म्हणजे ह्याच्यात दारं लावून लोक बसतात. खेडेगावच्या लोकांना जमतं का कुठं जाऊन? आम्ही कुठं इथून हलणार नाही.
नाही, नाही, विकास म्हणजे याचा अर्थ काय त्यांनी सांगितलं पाहिजे.
विकास म्हणजे
विकास करणार आहे ना तुम्ही आमचा, मग तुम्ही सांगा ना विकास काय करणार आहे, सांगा की विकास करणार म्हणता का नाही?
आम्हाला बकास करायची.
मग विकास म्हणजे काय करणार? आज आम्हाला उद्ध्वस्त करणार, आमची पोरं बाळा उघडी पडणार आणि तुम्ही काय विकास करणार? आतापर्यंत आमचा विकास काहीच झालेला नाही, उलटा आम्हाला तुम्ही मातीत गाडले आतापर्यंत. आज लोकशाहीत हा चालणार नाही. लोकशाहीत सगळ्यांना समान अधिकारी.
राज्य शासनाने 2016 साली पुरंदर तालुक्यातील या 7 गावांमध्ये विमानतळ हा प्रकल्प आणला. यानंतर जे विमानतळ बाधित गावातील शेतकरी आहेत यांच्या पायाखाली जमीन सरकली. यानंतर या प्रकल्पाच्या विरोधामध्ये सर्व 7 गावं एकवटली आणि अनेक आंदोलने झाली. जिल्हाधिकारी कार्यालय आंदोलने झाली, तहसील कार्यालय उपोषण देखील या शेतकऱ्यांकडून करण्यात आलं. मात्र शेतकऱ्यांची भूमिका ठाम आहे की आम्हाला विमानतळ नकोच आहे, आम्ही एकही इंच जमीन शासनाला देणार नाही, आमचा गावचा एकोपा टिकून राहावा यासाठी आम्ही आमची जमीन देणार नाही. मात्र या सर्व प्रक्रियेमध्ये शासन एक पाऊल पुढे जात आहे. आता आपल्याला पुढे येणाऱ्या काळामध्ये हेच पाहावं लागणार आहे की सरकार जिंकणार की शेतकरी, आणि शेतकरी विमानतळाला जमीन देणारच नाही त्या भूमिकेवर ठाम आहेत. Akshay Kolte, viral Marathi news, Purandar.
Pareshwar Maharaj की, पारेश्वर महाराज की.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो. विमानतळात.